खिशी न घेता बनवलेले हे तांदळाचे पापड अजिबातही तेलकट होत नाहीत आणि एकदम असे खुसखुशीत तयार होतात. तोडल्यानंतर एकदम पटकन याचा चुरा होतो. शिवाय तुम्ही पाहू शकता हाताला अजिबातही तेल लागलेलं नाही. कुकरमध्ये पीठ शिजवण्याची नवीन ट्रिक वापरल्यामुळे पीठ शिजलं की नाही किंवा कच्चं आहे, किती वेळ शिजवायचं याचं देखील टेन्शन नाही. तर हा पापड तुम्ही पाहू शकता तळल्यानंतर अगदी तीन ते चार पट जास्त फुललेला आहे. नमस्कार, मी सोनाली उन्हाळी वाळवण चारमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अर्धा किलो राशनच्या तांदळाचे खिची न घेता पापड न लाटता हे पापड बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ घरीच बनवलेलं आहे. राशनचं तांदूळ अर्धा किलो स्वच्छ धुवून ते चाळणीवरती निथळत ठेवायचं. त्यानंतर ते फॅनखाली अर्धा तास सुकवून घ्यायचं आणि त्यानंतर गिरणीवरून एकदम बारीक असं दळून आणायचं. तर या पद्धतीने आणल्यानंतर ते बारीक चाळणीने चाळून घ्यायचं. आता हे पीठ मोठ्या परातीमध्ये काढून घेतलं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं, सोबतच एक चमचा पापडखार घालायचा, एक चमचा पांढरे तीळ घालायचे, एक चमचा जिरे घालायचे. यानंतर आता हे सर्व साहित्य पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पीठ आता आपण खिची न घेता बनवणार आहोत, त्यामुळे आता आपल्याला हे गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. त्याकरता गॅसवरती पॅनमध्ये जेवढं पीठ होतं तेवढं पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली कडकडीत उकळी येऊन द्यायची, नंतर गॅस बंद करायचा. गरम गरम पाणी या पिठामध्ये ओतून घ्यायचं. तर सुरुवातीला मी अर्धं पाणी घातलेलं आहे. जर एकदम सर्व पाणी ओतलं तर पिठाच्या गोठळ्या होतात, त्यामुळे सुरुवातीला अर्धं पाणी घालायचं आणि चमच्याच्या मदतीने हे एकदा असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता उरलेलं सर्व पाणी घालून घेऊयात. जेवढं पीठ होतं तेवढंच आपण पाणी यामध्ये वापरलेलं आहे. हे पाणी एकदम उकळतं कडकडीत असल्यामुळे आपण चमच्याच्या मदतीने हे पीठ मिक्स करून घ्यायचं. याला हात लावायचा नाही, नाहीतर हाताला चटका बसेल. सर्व पीठ बघा असं चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेतलं. त्यानंतर यावरती झाकण ठेवून दहा मिनिट असंच ठेवायचं. दहा मिनिटांनी यावरील झाकण काढायचं. तुम्ही इथे ताटाला पाहू शकता किती घाम आलाय, दमदमीत अशी वाफ बसलेली आहे. हे पीठ आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायचे, परंतु हाताला चटके बसतील म्हणून अशा पद्धतीची एक कॅरी बॅग घ्यायची, त्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं. अशा प्लास्टिकच्या पिशव्या तर सर्वांकडेच असतात, जर तुमच्याकडे नसतील तर एखादं कॉटनचं सुती कापड घ्यायचं, ते पाण्यामध्ये बुडवून घट्ट पिळून घ्यायचं आणि त्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं.
आता या पिशवीचं तोंड आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, म्हणजेच पिशवीचं तोंड असं एकसाथ धरायचं आणि याला असा पिळा मारायचा. त्यानंतर हे पीठ आता आपल्याला गरम गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना त्यामध्ये आपल्याला पिठाची एकही गोळी ठेवायची नाही, एवढं छान असं मऊसूद पीठ मळून घ्यायचं आहे. प्लास्टिकची बॅग वापरल्यामुळे हाताला अजिबातही चटके बसत नाही, त्यामुळे अगदी चार ते पाच मिनिटात बघा हे पीठ मस्त असं मऊसूद मळून घेतलं आहे. तर तुम्हाला इथे मी दाखवते. पीठ आपलं जरी मऊसूद झालेलं असलं तरीही या पिठाच्या जर पापड्या बनवल्या तर शंभर टक्के वाळल्यानंतर या पापड्यांच्या कडा तुटतात. त्यामुळे आता आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे आणि हे पीठ एकदम छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्याकरता बघा पिठाचे असे वेगवेगळे गोळे बनवून घ्यायचे. पिठाचे असे लंबाकार उंडे बनवू शकता किंवा मग गोल उंडेसुद्धा बनवू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आता हे पीठ आपल्याला कुकरमध्ये छान असं वाफवून घ्यायचं आहे. पीठ असं वाफवून घेतल्यामुळे पापड्या आपल्याकडे अजिबातही चिरत नाहीत. यानंतर आता कुकरमध्ये खाली पाणी घातलेले आहे, वरती हा पिठाचा डबा ठेवायचा. कुकरचं झाकण लावून याच्या साधारण दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या. कुकरच्या तीन शिट्ट्या घेऊन हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. अजून हे खूप गरम आहे, तुम्हाला मी दाखवते. एकदम असं लवचिक तयार झाले. आता परत एकदा हे पीठ आपल्याला गरम असतानाच चांगलं मळून घ्यायचं आहे. त्याकरता मग अशी जी आपण कॅरी बॅग वापरलेली होती त्यामध्येच हे पीठ मी तोडून घालते. तांदळाचं पीठ असल्यामुळे जसं जसं थंड होतं तसं तसं ते राठ बनत जातं, त्यामुळे आपल्याला लवचिकता या पिठाला हवी, त्यामुळे आपलं पापड छान होतात. म्हणून हे गरम गरम असतानाच कॅरी बॅगमध्ये घालायचे आणि आता इथे दाखवल्याप्रमाणे असं हे एकदम मऊसूद करून घ्यायचं. पीठ आपण शिजून एकदम लवचिक बनवलेलं आहे, परंतु जर ते चांगलं मळलं नाही तर त्यामध्ये गाठी बनतात, त्यामुळे आपल्याला त्या गाठी बनवून द्यायच्या नाही. एकदम असं दोन्ही हाताने मऊसूद करून घ्यायचं. जर हेही तुम्हाला जमत नसेल तर अशा पद्धतीने लाटणं घ्यायचं आणि पिठावरती फिरवून घ्यायचं, त्यामुळे या पिठामध्ये एकही पिठाची गाठी राहत नाही आणि एकदम मऊसूद पीठ झाल्यामुळे पापडही आपले छान होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूद आणि लवचिक असं आपलं पीठ तयार झाले. लाटण्याने पीठ लाटल्यामुळे अगदी तीन ते चार मिनिटात एकदम असं मऊसूद तयार झाले. तर तुम्हाला मी थोडंसं पीठ दाखवते. बघा, थोडासा पिठाचा गोळा हातावरती घेऊन गोल गोल बनवून पाहायचा आणि थोडासा प्रेस करायचा. बघा, साईडच्या कडा अजिबातही तुटलेल्या नाही. सर्व पीठ मी परातीमध्ये काढून घेतलं आहे. तर पीठ गरम असतानाच आपल्याला पटापट पापड बनवायचे आहेत, परंतु हे जर परातीमध्ये सर्व पीठ ठेवलं तर ते थंड होऊन जाईल. त्याकरता पिठातील पाव हिस्सा मी एका परातीमध्ये काढून घेतला आहे आणि बाकीचं उरलेलं पीठ प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्येच ठेवून दिलं आहे. आता यावरती मी अगदीच दोन थेंब एवढं तेल घातलेलं आहे, कारण हे पीठ हाताला चिटकतं. पिठाला जास्त तेल लावायचं नाही, नाहीतर पापड्या वाळल्यानंतर त्याला खवचट असा वास येतो. तर बघा, यातीलही अर्धं पीठ मी काढून ठेवले. आता एवढं पीठ आहे तर याचे पटापट मी उंडे बनवून तुम्हाला मी पापड बनवून दाखवते. तर बघा, लिंबा एवढा गोळा हातावरती घेऊन पटकन गोल करून तो प्रेस करून घेतला आहे. पापड आपण लाटून बनवणार नाहीत, त्याकरता असं प्लास्टिकचं शीट घ्यायचं, त्यावरती हा उंडा ठेवायचा आणि वरून देखील एक प्लास्टिकचं शीट लावायचं. तर या दोन्ही प्लास्टिकच्या शीटला थोडं थोडं तेल लावून घेतलं आहे, जास्त तेल लावायचं नाही. आता एक मोठ्या आकाराचं ताट किंवा छोटं आपलं पोहे खायचं ताट असेल तर त्याने हे प्रेस करून घ्यायचं. तर तुम्हाला मी हा पापड काढून दाखवते. एकदम मस्त असा पापड तयार झाला आहे, अजिबातही वेळ लागत नाही. घरामध्येच मी फॅनखाली प्लास्टिक शीट अंथरलेलं आहे, त्यावरती हा पापड घालून घ्यायचा. यानंतर आता पापड लाटण्याची दुसरी पद्धत पाहूयात. आपण पापड वाळवण्याकरता जे शीट अंथरलं होतं त्यावरतीच हा उंडा ठेवून घ्यायचा आणि वरून एक प्लास्टिकचं शीट लावायचं. त्यानंतर सेम पद्धतीने वरून प्लेट दाबून घ्यायची. तर बघा, असंही एकदम सोपं आहे. आता पापड लाटण्याची तिसरी एकदम सोपी पद्धत आहे. तर पुरी मेकर आपल्याकडं असतं, त्यावरती एक प्लास्टिकचं शीट अंथरायचं, त्यावरती उंडा ठेवायचा, वरून पुन्हा एक प्लास्टिकचं शीट अंथरायचं आणि अशा पद्धतीने पुरी मेकरमध्ये हे पापड देखील खूप छान होतात. बघा, आता तीनही पद्धतीमध्ये तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पापड बनवू शकता. आता माझ्याकडे हे पुरी मेकर आहे, यावरती एकसारखे सर्व पापड येतात, त्यामुळे मी यावरती सर्व पापड बनवून घेणार आहे. त्यानंतर गॅलरीमध्ये माझ्याकडं सकाळच्या पारी दोन ते तीन तास ऊन येतं, तर त्या उन्हामध्ये मी दोन तीन दिवस पापड वाळवून घेणार आहे. अर्धा किलोमध्ये जवळजवळ पन्नास ते साठ मध्यम आकाराचे पापड तयार झालेत. जर लहान साईजचे बनवले तर सत्तर ते ऐंशी बनतात. थोडंसं दोन तीन तास झाल्यावरती वरून पापड सुकल्यानंतर ते पलटून घ्यायचे. उन्हाळी वाळवणाच्या मी बऱ्याच रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये उन्हाळी वाळवण म्हणून सिलेक्ट करा, सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, हे पापड उन्हामध्ये दोन ते तीन दिवस चांगले कडक वाळवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पापडांचा रंग तुम्हाला थोडासा पिवळसर दिसत असेल तर यामध्ये आपण जे जिरं घातलं त्यामुळे असा रंग येतो. तळल्यानंतर पापड्या पुन्हा एकदा थोड्याशा पांढरट होतात. तर गॅसवरती पापड्या तळण्याकरता तेल हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. पापड्या तळताना बघा, तेल आपल्याला कडकडीत गरम करावं लागतं, तर हे एकदम हलकंसं गरम करून घेतल्यामुळे पापडे ही पटकन फुलत नाही किंवा मग जास्तही फुलत नाही. तुम्हाला दाखवण्यासाठी हे मी सुरुवातीला तेल कमी गरम केलं होतं. आता बघा, तेल छान असं गरम करून घेतलं आहे. यामध्ये पापडी सोडल्यानंतर बघा, अगदी पटकन ही फुलून वरती येते आणि अगदी दुप्पट तिप्पट फुलते. हे पापड्यांचं पीठ बनवताना आपण फक्त अर्धा चमचा एवढं तेल वापरलेलं आहे, त्यामुळे पापड्या अगदी वर्षभर आरामशीर टिकतात. शिवाय पापड्यांचा कुबट वासही येत नाही. तुम्हाला मी चार ते पाच पापड्या तळून दाखवल्यात. आता ही तळलेली पापडी हाताला लावल्यानंतर तुम्ही पाहू शकता, जरासुद्धा हाताला तेल लागत नाही, बिलकुलही तेल या पापडीमध्ये राहत नाही. तर बघा, तोडल्यानंतर अगदी पटकन याचा चुरा होतोय, एवढी छान ही पापडी तयार होते.
लहान मुलांना कुरकुरे खायला आवडतात, त्याऐवजी तुम्ही ह्या पापड्या तळून देऊ शकता, त्यांना त्रासही होणार नाही आणि ह्या जास्त तेलकटही होत नाही. तर अजून एक पापडी तुम्हाला मी तोडून दाखवते. तर बघा, तोडल्यानंतर हाताला तुम्हाला जरासुद्धा तेल दिसत नसेल. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.